बिर्याणी हा प्रामुख्याने भारतीय उपखंडात बनवला जाणारा एक लोकप्रिय खाद्यपदार्थ आहे. यामध्ये प्रामुख्याने भात, मसाले व मांस वापरून बनवले जात असते. बिर्याणी हा फारसी भाषेपासून तयार झालेला उर्दू शब्द आहे. मटण किंवा चिकन वापरून बनवली जात असलेली बिर्याणी भारताच्या अनेक भागात स्थानिक नावाने ओळखली जाते. ओझरमध्ये असलेल्या नुरी केटरर्समध्ये स्पेशल पहाडी बिर्याणी, टिक्का बिर्याणी, शाही दावत बिर्याणी असे बिर्याणीचे असंख्य प्रकार बनवले जातात. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना नुरी केटरर्सच्या संचालकांनी अधिक माहिती दिली. आपणही एक वेळ अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव कोई सय्यद. आपल्या नुरी कॅटर्सवर आपल्याकडं स्पेशल दम बिर्याणी, टिक्का बिर्याणी, पहाडी बिर्याणी, तंदुरी बिर्याणी, बंजारा बिर्याणी, लखनवी बिर्याणी, मलाई बिर्याणी, मलाई सीख बिर्याणी, सीख टिक्का बिर्याणी, सीख पहाडी बिर्याणी हे सगळे आपल्याकडं ऑर्डरमध्ये पण आणि पार्सल पण पार्सलमध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडं लग्नाच्या आणि वाढदिवसाच्या ऑर्डरी पण घेतली जाते.
Contact number?
Contact number चौऱ्याऐंशी एकवीस तेहतीस अडुसष्ट ब्याण्णव, नव्वद अठ्ठावीस दहा बावन्न पंधरा. आमचा पत्ता आहे मयूर एंटरप्राइजेस समोर, शाही मस्जिद, आत्तार लेन, ओझरणी.